नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आम्ही वाहतूक कोंडीचा आढावा घेतला. त्याचबरोबर काही आपत्कालीन परिस्थिती जी निर्माण झाली आहे लोणावळा मावळ भागात, त्याचा सुद्धा आढावा घेतला. हा आढावा घेतल्यानंतर आमच्याकडून एक प्रपोजल तयार करण्यात आलेला आहे. त्या प्रपोजलची थोडक्यात माहिती आपल्याला देतो. ते कलेक्टर साहेबाशी आणि आमदार साहेबाशी डिस्कस करून त्यामधून तिथपर्यंत काय शक्य होईल ते इम्प्लिमेंट इफेक्टिव्हली केला जाणार आहे. त्यात सर्वप्रथम आम्ही आपत्कालीन परिस्थिती जे पर्यटक आहे, पर्यटकाची सुरक्षेसाठी त्यांना सुरक्षित ने बाहेर काढणे, त्यासाठी पोलिसाचा एक विशेष पथक तयार करीत आहोत. हा पोलिसाचा जे विशेष पथक आहे त्यांना ट्रेन करून ते या भागात पुढचे तीन महिन्यासाठी जोपर्यंत पावसाचा सीझन आहे तेथे राहणार आहे. त्याची ट्रेनिंग होणार आहे, त्यांना प्रॉपर साहित्य दिलं जाणार आहे. ते साहित्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांशी आणि आमदार साहेबांची एक विनंती करीत आहोत. त्याचबरोबर दुर्गम भागात तसेच डॅम क्षेत्र आहे, ज्या ज्या ठिकाणी धरण आहे, दुर्गम भाग आहे, त्याच्या ठिकाणी पेट्रोलिंग पथक आम्ही नेमतोय आता. त्याच्यात चार चाकी पेट्रोलिंग वेगळी असणार आहे, दोन चाकी पेट्रोलिंग वेगळी असणार आहे, असे प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. ट्रॅफिक नियोजनसाठी ऑलरेडी आमचे सिटी पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशन दोघा पोलीस स्टेशनने हॉटस्पॉटची पाहणी केलेली आहे. वाहतूक कोंडीचे पॉईंट कोणकोणत्या ठिकाणी आहे आणि त्यासाठी काय करता येईल, सध्या त्यासाठी आम्ही एक जे विशेष ट्रॅफिक मनुष्यबळ आहे ते लोणावळा शहर आणि लोणावळा ग्रामीण, थोडा पौड पोलीस स्टेशन त्यांना देणार आहे. म्हणून की जे पर्यटक येत आहे किंवा स्थानिक नागरिक ये जा करताय त्यांना त्याची सोय होईल आणि जे अनऑथराइज पार्किंग वगैरे आहे त्याचं काहीतरी नियोजन करता येईल. आणि त्यासाठी जे डायव्हर्शन्स केले जाणार आहे ते डायव्हर्शनचे पॉईंट सुद्धा आयडेंटिफाय करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी योग्य मनुष्यबळ देऊन त्या ठिकाणी त्याचबरोबर बॅरिकेड, रोड ट्रॅफिक होऊन एक प्रोफेशनल पद्धतीने केला जाणार आहे. आमची एक रिक्वेस्ट कलेक्टर साहेबांची आणि आमदार साहेबांशी आहे की वॉर्डन जे आहे आम्हाला मनुष्यबळ काही वेळी कमी पडते, त्यासाठी ते वॉर्डन मिळण्यासाठी आपल्याला एक
असेल त्यांचं काही गांभीर्य तरी.
आमदार साहेब, शंभर वार्डांचे.
पगार किती आला?
एक मिनिट, त्याच्यात सांगतो. लागणार ना आपल्या नगरपालिका हद्दीत पन्नास लागले तर नगरपालिका हद्दीतलं आपण पन्नास घेऊ. जेवढे त्यांना लागतात तेवढे आपण धरून चालणार.
तुमचा पैसा लागत नाही आहे. सांगितलं की त्याच्यामध्ये आम्ही काही टीपीसी मधून मनुष्यबळासाठी पैसे देऊ शकत नाही, ते तुम्ही नगर परिषदेमधून द्यावा. तर त्या नगर परिषदेमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर काम करण्याकरिता जे पैसे टाकले होते, ते पैसे मी टीपीसी मधून देतो तुम्हाला. ठीक.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.